हिवाळा संक्रांत म्हटलं की tilache padarth आलेच. तर आज आपण बघतोय टेस्टी पौष्टिक अशी एकदम पातळ कुरकुरीत तीळ पापडी. भरपूर दिवस टिकते, पण एवढी टेस्टी लागते की 1-2 दिवसातच संपून जाते. त्यासाठी मी इथे पॅन मध्यम गरम करून ह्यात 1 वाटी पांढरे तीळ घातले आहेत. लो टू मीडियम गॅसवर हे तीळ छान खमंग भाजून घेऊया. तर हे मी पॉलिश तीळ घेतलेले आहेत. जर पॉलिश तीळ असतील तर पटकन भाजले जातात आणि अनपॉलिश तीळ असतील तर 1-2 मिनिटं जास्त लागतील. तर हे बघा, साधारण 3-4 मिनिटात तीळ असे खमंग भाजले की गॅस बंद करायचा. तीळ अजिबात करपवायचे नाहीत किंवा कच्चेही ठेवायचे नाहीत. करपले तर मग कडवट चव येईल. आता हे तीळ ताटात काढून घेऊयात. तीळ पापडी लाटण्यासाठी पोळपाट आणि लाटण्याला तूप आधीच लावून ठेवायचं, कारण नंतर पाक तयार झाला की आपल्याकडे अजिबात वेळ नसतो, त्यामुळे हे काम आधीच करून ठेवायचं. ह्याच गरम पॅनमध्ये घालूया 1 वाटी साखर. तर जेवढे तीळ असतील बरोबर तेवढीच साखर घालायची, म्हणजे प्रमाण बरोबर होतं. आणि 2 चमचे पाणी पण घालूया. जरी कोणाला कमी गोड आवडत असेल तरी सुद्धा साखर कमी घालता येणार नाही, कारण साखर कमी घातली तर पाक कमी पडेल व तीळ पापडी जास्त पातळ लाटता येणार नाही. मंद गॅसवर हे सारखं मिक्स करत राहायचं, म्हणजे साखर एकसारखी विरघळेल. यात तूप वगैरे घालायची गरज नाही, फक्त फ्लेवरसाठी वेलची पावडर वगैरे घालू शकता. पण काहीही न घालता फक्त तीळ आणि साखर वापरून सुद्धा ही तीळ पापडी अतिशय टेस्टी लागते. सुरुवातीचे 3-4 मिनिट असं वाटतंय की बिघडलंय की काय, पण एकदा का साखर विरघळली की ते बरोबर होतं. 5 मिनिटानंतर बघा, साखर पॅनला चिकटल्यासारखी दिसते, पण पुढे जाऊन बघाल की ते बरोबर होतं. आता गॅस मी हलकासा वाढवलाय, खूप जास्त नाही, अर्धा मिनिटासाठी, पण सारखं मिक्स करत राहायचं. तर आता बघा, मगाशी साखर चिकटत होती, पण मिनिटभरानंतरच साखरेचा पाक व्हायला सुरुवात होते, तसं ते पॅनपासून सुटायला लागतं. 6-7 मिनिटं झाली आहेत. तर ह्या स्टेजला साखर पूर्ण अशी भरभरीत होते, असं वाटतंय बिघडलंय की काय, पण साखर वितळली की ते बरोबर होतं. बऱ्याचदा साखरेच्या पाकाच्या नंतर क्रिस्टल होण्याची शक्यता असते, तर ते होऊ नये म्हणून ह्यात घालूया थोडासा लिंबाचा रस, खूप जास्त नाही. हे बघा, एका लिंबाच्या पाव भागाची पण अर्धी फोड घेतली आहे. एवढ्या लिंबाच्या रसात तीळ पापडी अजिबात आंबट होत नाही, बिनधास्त घाला, पण प्रमाणात घाला. आता साखरेचा कलर बदलत चाललेला आहे, गॅस कमीच आहे. पाकाची प्रत्येक स्टेज दिसावी म्हणून मी व्हिडिओ जास्त कट केलेला नाहीये, फक्त फास्ट केलंय. आपण बाकीचे tilache padarth बनवतो तेव्हा प्रमाण थोडं जास्त घेतलं तरी चालतं, पण तीळ पापडी करताना छोट्या वाटीच्याच प्रमाणात घ्यावं, म्हणजे मग पापडी छान पातळ लाटता येते. चमच्याला चिकटलेलं असं अधेमध्ये काढत राहायचं.
साखर वितळली की सुरुवातीला खडे दिसतात, पण जसं ते पातळ होत जाईल तेव्हा ते खडे संपूर्णपणे विरघळून जातील. चमच्याने असं करायचं. गॅस अगदीच मंद आहे आणि सतत मिक्स करत राहायचं, थांबायचं नाही. 9 ते 10 मिनिटांनंतर आता तुम्ही बघू शकता साखरेचा एकही खडा राहिलेला नाहीये. आता लगेच पटकन गॅस बंद करायचा. तीळ पापडीसाठी हा पाक रेडी आहे. किंवा मग असं चेक करायचं, पाण्यात पाकाचे थेंब घालून काही सेकंद थांबून पाक असा तोडून बघायचा. पटकन तुटला म्हणजे बरोबर झालंय. जर चिवट लागत असेल तर काही सेकंद अजून शिजवायचं. त्यामुळे एकदा का पाकातले खडे संपले की लगेचच गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यावर काही सेकंदातच यात भाजलेले तीळ घालून छान मिक्स करायचं. आता एक सेकंदही न थांबता भरभर करायचं आणि असा गोळा झाला की तूप लावलेल्या पोळपाटावर काढून घेते. हाताने जरा एकसारखं करून घ्यायचं आणि भरभर लाटून घ्यायचं. लाटण्यालाही व्यवस्थित तूप लावून घ्यायचं. ही तीळपापडी फक्त 30 सेकंदातच सेट होते, त्यामुळे त्या 30 सेकंदात जेवढी आपल्याला पातळ लाटता येईल तेवढी लाटायची. खरं तर मलाही लाईट, मोबाईलचा कॅमेरा सेट करायला थोडा वेळ गेला, त्यामुळे खूप जास्त पातळ लाटता आली नाही. पण आपण जी तिळगुळाची चिक्की करतोय त्याच्यापेक्षा भरपूर पातळ आहे. हे बघा, अजून गरमच आहे पण पूर्णपणे सेट झाली आहे. पोळपाटपासून अशी सहज निघते. मला शूटिंगमुळे वेळ झाला, पण ही तिळपापडी अजून मोठी आणि पातळ झाली असती. त्याच्यासाठीच सांगते की छोट्या वाटीच्या प्रमाणात घ्या किंवा मग दोघी जणी असतील तर 2 भाग करून 2 पोळपाटवर लाटू शकता. आता गरमच आहे, थोडं थंड झाल्यावर बघूया. तर थंड झाल्यावर बघा, कडक न होता अतिशय कुरकुरीत आणि खुसखुशीत तिळपापडी झाली आहे. तोडून बघूया. ही तिळपापडी 20 ते 25 दिवस अगदी छान टिकते, पण ती चवीला एवढी छान लागते की एक दिवसातच संपून जाते. स्टोअर करताना हवाबंद डब्यात भरून थंड ठिकाणी ठेवायची. थंड ठिकाणी म्हणजे फ्रीजमध्ये नाही, रूम टेम्परेचरलाच, पण जिथे जास्त उबदार जागा असेल तिथे नको, कारण उबदार जागेवर पाक हलकासा मेल्ट होऊन चिकट किंवा नरम होऊ शकते. टेस्टी आहे, हेल्दी आहे आणि मुख्य म्हणजे दोनच साहित्यात झटपट बनते. त्यामुळे नक्की घरी ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. लवकरच भेटूयात sankrant special खुसखुशीत गुळपोळी रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.